जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे. अरे कवरक झरे, बस करते झरे आता मायला वर सगळा. अरे लोक मरा लागले ना, वाहून चालले ना सगळे. लोकांचे घरदार पडले सगळे त्या झऱ्या आहे ना. बदा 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 चालूच आहे, मायला पाणी नुसतं. हा सर, हा, धन्यवाद सर, धन्यवाद. मित्र हो, मला एक सांगा, अरे काय म्हणजे पावसाचं काय थांबाचं नावच घ्या नाही. आता मी म्हणे, आता एक जण सकाळी आलो होतं, म्हणे बंधू म्हणे 3-4 दिवस लय पाऊस पडणार म्हणे, एकदम भयानक. अरे कटाळा आला त्या पावसापुढं. आता जाऊ द्या, शहरात तर ठीक आहे बा, ऍडजस्ट होऊन जातं, पण खेड्यापाड्यानं काय हाल चालू आहे मित्र, तुम्हाला माहिती आहे चांगला. किती घरं बेघर झालेले, पाणीच पाणी जिकडे तिकडं, नुसतं पाणी, तळेच तळे नुसतं पळायला. हा, जनावर वाहून चाललेत, मरून चाललेत, लोकांचे धनधान्य घरामधले सगळे वल्ले हो राहिले, सगळे त्याला भुंगी लागू राहिले. हा, पण किती नुकसान व्हावं लागले. कशाला हे पाणी? बस कर बाबा आता परमेश्वरा, हे पाणी बंद कर आता. हा, लोकाला जरा मोकळा श्वास घेऊ दे जरसक. जरा ऊन गिन पडू दे, कपडे लत्ते वाळू दे जरसक, काय दुसरे काम धंदे करू दे. मायला नुसतं पाणी पाणी पाणी, नुसतं धिंगाणा लावून टाकलाय पाण्यानं. हो ना. <laughs> आता कायच करावं आता, मग डोकं काम करा नाही, ज्याच्या नाही त्याच्या तोंडावर तेच शब्द आहे फक्त. अरे का पाणी पडायला लागला, काय पाणी आहे? आणि अजून 2-3 दिवस पाणीच आहे. म्हणजे कसं ते जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे, झरे झुरे, नदी नाले सरे एक झाले तरी पाणी काय थांबाचं नाव घ्या नाही. नुसतं मरू राहिले लोक. कटाळा आला बाबा यंदाचा पावसाळा पाहून मला कटाळा आला. आणि सगळ्यात जास्त तुम्हाला सांगतो मित्र हो, हे जे आपले खेड्यापाड्या लोकांचे इतके हाल झालेत मित्र हो, इतके परेशान झालेत बिचारायचं, एवढं नुकसान झालेलं आहे. जय भीम बंधू, जय भीम. काय सांगा तुम्हाला, पुरं सोयाबीन वाहून गेलं हो, सगळं पाण्यात गचगच झालं सगळं. हाव, तूर सोयाबीन जे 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 उत्पन्न लावले असेल, सरकी गिरकी पुऱ्या पाण्यात नासधूस झाला त्या बिचारायचा. काय सांगा तुम्हाला, असे रडा लागले, रडा लागले. आजच्या पेपरालाच एका व्यक्तीनं आत्महत्या केली या पाऊस जास्त पडल्यामुळं. मग सांगा तुम्हाला मित्र हो, कवरक हे पाणी आता. मला लयच पाणी पडायला लागलंय, असं कायच पुण्य केलंय आपण का वला दुष्काळ आहे आज या वर्षी? हा, सुका दुष्काळ राहतो बाबा, ऐकलं होतं. आता यंदा वला दुष्काळ आहे काय कोण, आणि आपल्याला भेटतो वाटतं पाहायला या वयामध्ये. ऐकत होतो पहिलं, आता तर यावेळेस पाहायला भेटणार आहे. आता वला दुष्काळ कशाला म्हणतात? रात्रंदिवस पाणी, नुसतं डारेच डारे, तळेच तळे, जिकडे तिकडे. पाण्याला दमच नाही, मरू राहिले लोक, नुसतं मरू राहिले. बस करा आता. आता हे जे पाणी ना, हे बंद करा म्हणा बाबा आता. कुठं आशीन बसलेला तो वरती, तर हे आमची प्रार्थना आहे गरिबाची की हे पाणी बंद कर भाऊ, आणि आता जरा दुसरं काय उत्पन्न निघू दे, नाही तर वला दुष्काळामध्ये लोक मरून जातील. या मग खायला नाही राहणार आणि खळाला नाही राहणार कोणी, आहे की नाही? त्याच्यामुळं कटाळलं रे बाबा, हे बस करा ते.